नमस्कार, गुड. अरे, ब्लॉग चालू आहे यार, तुम्ही लोकं. नमस्कार, गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आहे नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि पाठी पाहताय माझी फॅमिली सर्व उठलेली आहे आणि सर्व रेडी झालेले आहेत. आता वाजले सकाळचे 6:30. 6:30 वाजता सर्व रेडी झालेले आहेत आणि ही बाकी आहे, ही रेडी नाही झाली. हां, होशील?
खामोश.
ही 3 तासापर्यंत रेडी नाही होणार. तर आता सर्व रेडी होत आहेत आणि सर्व चाललेत अक्कलकोटला, श्री स्वामी समर्थ यांच्या पायी. तर मित्रांनो, आम्ही सर्व अक्कलकोटला चाललोय. तुम्ही पाठी पाहू शकता, मम्मी आहे. मम्मी काय पिते? मम्मी चाय पिते, काली चाय. तू काय पिते? ड्रायव्हरची झोप झालेली नाही आणखी काल जितलेलं आहे, काल कमीत कमी 5-1 हजार रुपये जितलेले आहेत ड्रायव्हर. आणि बाकीचे आपले आहेच मंडळी. चला चला, मग भेटू आता पुढे डायरेक्ट अक्कलकोटला. Okay, good morning Netra. Netra, good morning. काय झालं तुला? ब्रश करते सकाळ सकाळ? ओके, दाखवा आपल्याला, आपल्या जेवढे सबस्क्रायबरना दाखवा काय घातलंय नेत्रांनी. पहा, हिरव्या हिरव्या बांगड्या कुठून घातल्यात, है ना? हा, मग आपण जायचं ना आता अक्कलकोटला पाया पडायला. चला आता मग जाऊया अक्कलकोटला. ओके, जाऊया.
जाऊया.
ची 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 ची, गंदा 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 बाबू. अरे साले को बम से उड़ा दूंगा, हाँ? चला चला, आ जाओ आ जाओ आ जाओ. चला दादर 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 दादर, पुढे या दादा, पुढे या पुढे या. चला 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 चला, काऊ पुढे पुढे पुढे.
मोबाईल आहे बघ तिथे खालती लाल बॅग मध्येच. चला.
चला, फायनली आता आम्ही निघालोय. गाडी लेट आलेली आहे पण ठीक आहे, लेट आले आणि आता आम्ही निघू आणि लवकरात लवकर पोहोचू. आता इथून आम्ही जाणार गाणगापूरला, गाणगापूरला जाणार, तिथून दर्शन घेऊन मग आम्ही अक्कलकोटला जाणार. ओके गायस, चला. गणपती मोरया मोरया मोरया. देवाचं नाव काय?
गाणगा हे आपलं दत्तात्रय.
दत्तात्रय काय?
दत्तात्रय म्हणलं तर माहित नाही.
अच्छा, दत्तात्रय देवाचं नावच आहे.
नावच आहे ते.
अच्छा, हे आमच्या आत्या आहेत, आमच्या आईसारख्या. आणि आम्ही आता सर्व चाललोय दत्तात्रयच्या मंदिरात. हे आमची पलटण बघा चालले.
साडू, थकलात का काय लवकर उठून?
नाही.
नाही थकलात नाही ना?
नाही नाही.
आहे ना, तुम्ही थकलात तर मग सर्व आमचा खेळ संपल.
नाही नाही नाही.
हा, नाही नाही, थकू नका, थकू नका.
चला.
चला, चल पटापट चल. तुला चलता नाहीत का पटापट? हे आमच्या ताई, मोठ्या ताई. चल पटापट ये, चल चला रे.
नाही, फोन नाही घेत यार.
नैत्रा चालते, नैत्रा चालते, क्या बात है. ऊस लावल्याशिवाय कुठं नाही आता. कुठे गेली बाय?
ए चिरे, जाऊ पुढे.
दे चष्मा दे सोड.
घाल ना मग.
चला पता पता या.
हा, मस्त. डोळे बंद कर नाही तो.
मम्मा, ती बघ ना, झपाटा मारतो.
ए, झपाटा नको मारू. ते शंभूपर्यंत राहायला पाहिजे. शंभूकडे जायचं आता. ते बाबा ढकाला इकडे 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 ते रिंगा रिंगा ते बाबा लागला उभं येऊ ना.
श्री स्वामी समर्थ.
फायनली आमचे दर्शन झालेले आहे स्वामींचे. ऐकलं झाले ना स्वामींचे दर्शन? हा. श्री स्वामी साईनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. केस खिचते का? चला.
मला डेअरीचा पण नाही भेटत.
नहीं नहीं, कल साथ में नहीं है। नहीं, अभी थोड़ा टाइम में कार उठाएंगे तो वहाँ से कार मैंने तो लेके आया हूँ, लेके तो आया हूँ, थाली है बट।
आता गेलास.
ए, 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 कॅमेरा चालू आहे इथं. विटाई विटाई करू नका, दिसतंय कॅमेरा देणार. गौर से देखो इस आदमी को. हे उठा, ये चला, गाडी चालू झाली. पडू न पडाल, नाहीतर पडशील. खाली उतर, खाली उतर. खाऊ तिला हेल्प कर. बाय बाय ताई, thank you so much. खूप आमच्यासाठी काहीतरी केला. Thank you. Bye ताई, bye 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 bye. चला, पुढच्या वर्षी लवकर या. Bye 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 bye.
चल.
चल.